बोलत राहा, आम्ही आमचं काम करत राहू.
मग ते चोरासारखंच येऊन, चोरच आहेत ना. सकाळी 6 वाजता उठतात का कोण? 6 वाजता येऊन मंदिर तोडलं. त्यांची समोर बोलायची हिंमत नाही, समोर उभं राहायची हिंमत नाही, त्यामुळे ते संध्याकाळी सकाळी 6 वाजता येऊन मंदिर तोडलं.
मंदिर तोडलं, आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भूमिका काय असणार?
आता मंदिर तोडलं तर पुन्हा मंदिर उभारणार तिकडे, आम्ही मंदिर उभारणार ते पुन्हा.
डंके की चोट पे.
चोप.
घेतले का पैसे?
अजिबात नाही.
का नाही घेतले?
कारण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या शिवसैनिक आहोत आणि महिला आहोत, त्यामुळे आम्हाला त्यांचे पैसे नको.
या ठिकाणी उद्घाटन केलं, तुम्हाला माहिती आहे तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ
100% 100% गुन्हा दाखल होईल आणि आम्हाला शिवसैनिकांना त्याची फिकर नाही.
आणि भाजप स्वतः म्हणते की हिंदू खतरे में. जर एक हिंदू ह्यांच्याच काळात जर खतरेमध्ये असेल तर याचं फेल्युअर कुणाचं आहे? मंदिर तोडले जात असतील तर याचं फेल्युअर कुणाचं हे?
मंदिर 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 एवढ्या वरतीच आजचं राजकारण चालू आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या गोकुल टाउनशिप या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे हे सांस्कृतिक भवन आहे. गेल्या 6 वर्षापासून हे सांस्कृतिक भवन याचं उद्घाटनच होत नाही. अगोदर यासाठी 5 करोड रुपये खर्च केले गेले आणि आता या सांस्कृतिक भवनासाठी जवळजवळ 1 करोड रुपये डागडुगीसाठी खर्च आहे. असं असताना मुख्यमंत्री देवाभाऊ यांना इथे येण्यासाठी वेळ नाही म्हणून हे कार्यक्रम जे आहे ते अडकवून ठेवलेलं आहे. मुलांसाठी खेळायला मैदान नाहीयेत आणि जी सांस्कृतिक भवन आहेत ज्याचा उपभोग घ्यायचा आहे ते उपभोग मात्र वसई विरारची लोक घेऊ शकत नाही. या विरोधात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष पुढे आलेला आहे. आपल्या सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या रणरागिणी आहेत. खऱ्या अर्थाने हे लाडक्या
कारण असं आहे की आज इथे शिवसेना सांस्कृतिक भवन बांधून जवळजवळ 4.5 ते 5 वर्ष झाली, पण इथे मुख्यमंत्र्यांना वेळ नाही म्हणून ह्याचं उद्घाटन होत नाही, लोकार्पण होत नाही. पण लोकांसाठी हे कधी ओपन होणार, ह्याचे दरवाजे बंद का? हे जेव्हा इथल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जाणलं तेव्हा महानगरपालिकेत पत्रव्यवहार केला. 2 वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा महानगरपालिका त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आज आम्ही हा स्टंट घेतलाय की आज आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आपण हे लोकार्पण करायचं, आम्ही ते लोकार्पण केलं.
ताई, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
नाही, मी फॉर्म भरलेच नाही.
भरलाच नाही. काय नाही भरला?
ना, गरज नाही लागणार. आणि फसवा फसवीचे आहे त्याच्यामध्ये आम्ही उद्धव बाळासाहेबांचे जे पक्षात येते ते अजिबात नाही त्याच्यामध्ये.
अजिबात नाही. काय सांगाल ताई, घेतले काय?
नाही नाही, फॉर्म भरलाच नाही.
नाहीच भरला. का नाही भरला फॉर्म?
नाही, फसवा फसवी होणार पुढे माहिती होतं, बंद होणार आहे माहिती होतं.
माहिती होतं.
<laughs> कशाला?
उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला परिस्थिती काय होती आणि ते पाय उतार झाल्याच्या नंतर परिस्थिती काय झाली?
अगदी वाईट.
अगदी वाईट झाली. ताई, घेतले का पैसे?
अजिबात नाही.
का नाही घेतले?
कारण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या खऱ्या शिवसैनिक आहोत आणि महिला महिला आहोत, त्यामुळे आम्हाला त्यांचे पैसे नको आहेत. कारण हे
Eknath Shinde यांनी गद्दारी केली, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
Eknath शिंदेनी गद्दारी केली, परंतु त्यांना एवढं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं नाही की आपण कुठे गद्दारी करत आहोत, कारण ते खरे शिवसैनिक नसल्याने, गद्दारी असल्यानंतर ते लोक गद्दारांना घेऊनच गेले. परंतु त्यांची आत्ता अशी अवस्था आहे की गद्दार पण नाही आहेत आणि रस्त्यावर पण बसणारे पण नाही आहेत आणि याच्यामध्ये भवनात पण बसणारे याच्यामध्ये आलेले नाही आहेत. आता त्यांची पस्तावायची पाळी आहे.
ताईंचं असं म्हणणं आहे की त्यांची आता पस्तावण्याची वेळ आहे. आपल्यासोबत यावेळेला फायर ब्रँड नेते जनार्दन मामा आहेत. मामा, काय सांगाल, काल मंदिर तोडलंय, तुम्ही अगोदर सांगितलं होतं की मंदिर आम्ही तोडून देणार नाही, परंतु मंदिर तोडलंय. पुरातत्व विभागाचं असं म्हणणं आहे की ते मंदिर नसून अनधिकृत खोली होती. तुम्ही काय करणार आता?
नाही बघा, ते मंदिर तोडताना सकाळी 6 वाजता आले, म्हणजे चोरासारखे येऊन मंदिर तोडलं. तुम्ही तुमच्याच हिंमत आहे तर तुम्ही या ना समोर. आम्ही सांगितलेलं की आम्ही असताना मंदिर तोडून बघा. मग सकाळी 6 वाजता आम्ही झोपलेले असताना येऊन मंदिर तोडण्याची गरज काय?
पण त्यांनी एक तुम्हाला प्रतिउत्तर दिलं, तुम्ही फक्त बोलत राहा, आम्ही आमचं काम करत राहू.
मग ते चोरासारखंच येऊन, चोरच आहेत ना. सकाळी 6 वाजता उठतात का कोण? 6 वाजता येऊन मंदिर तोडलं. त्यांची समोर बोलायची हिंमत नाही, समोर उभं राहायची हिंमत नाही, त्यामुळे ते संध्याकाळी सकाळी 6 वाजता येऊन मंदिर तोडलं.
मंदिर तोडलं, आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भूमिका काय असणार?
आता मंदिर तोडलं तर पुन्हा मंदिर उभारणार तिकडे, आम्ही मंदिर उभारणार ते पुन्हा.
डंके की चोट पे पूर्ण, म्हणजे Janya Mama
चोप पूर्ण जसं मंदिर होतं तसं पुन्हा उभारणार आम्ही.
मंदिर पूर्ण पुन्हा उभारणार असं म्हणणं जन्या मामाचं. आपल्यासोबत ज्येष्ठ नेते आहेत नरेश वैद्य साहेब. काल वसई तालुक्यामध्ये इतर सगळेच पक्ष आले होते, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एकही तिकडे नव्हता. मंदिर तोडले जातात आहेत Vasai Virar शहरामध्ये. आता जी काही तणावाची परिस्थिती आहे कशा प्रकारे पाहतात?
ह्यांच्याकडे तर स्वतः ज्याप्रमाणे मामा बोलले तिथपर्यंत यांच्याकडे समोर येऊन करण्याची ताकद नाही मिळत. हे चोरासारखे येऊन केलं. हे संसद भवन जे बनवलंय हे यांना फक्त उद्घाटन आता महानगरपालिकेचे इलेक्शन आलंय म्हणून हे करायचे आहेत.
जिकडे नारळ तोडायचे आहेत इथे नारळ तोडला पाहिजे, हे ओपनिंग केलं पाहिजे, ते करत नाही आणि नाही तिकडे स्टंटबाजी करतात. दोन्ही आमदार जाऊन कुठेही नारळ तोडतात रोडवरती. ज्या ज्या जे 5 करोड रुपये खर्च करून जनतेचे जे 5 करोड रुपये खर्च केलेले आहेत, जे नारळ तोडायला पाहिजे तिथे लक्ष येत नाही कोण. आवश्यकता काय आम्हाला मुख्यमंत्र्याची? इकडचे स्थानिक आमदार आहेत, इकडचे नेते आहेत, त्यांना घेऊन करा ना चालू. मुख्यमंत्र्याची गरज काय इकडे?
35 वर्ष आणि 1 वर्ष या कार्यकालाकडे कशा प्रकारे पाहतात?
दिसते ना एक वर्षात काय हाल चालले जनतेची. जनताच ओरडते, जनताच बोंबलायला लागलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जनता दाखवून देणार आहे त्यांना. आणि आता ज्या पद्धतीने शिवसेना आणि इतर पक्ष आणि महाविकास आघाडी एकत्र आले, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सडकलेली आहे.
आपल्यासोबत यावेळेला विवेक पवार देखील आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून या सगळ्या गोष्टींसाठी ते पाठपुरावा करतायत. विवेकजी, तुम्ही गेल्या 1.5 वर्षापासून या सगळ्या गोष्टींसाठी पाठपुरावा करताय, पण घोडं कुठे अडकले का? या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन होत नाही. 5 करोड रुपये आधी आणि आता 1 करोड रुपये खर्च करावा लागणार आहे. ज्या वेळेला पूर्ण डागडुगी होणार त्याच वेळेला हा उद्घाटन केला जाईल.
गेल्या 4.5-5 वर्षापासून ह्या सांस्कृतिक भवनाचं काम पूर्ण झालंय. मागे दाढीवाले मुख्यमंत्री होते, 2.5 वर्षाचा कालावधी, आता देवाभाऊ आहेत. महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जेव्हा आम्ही बोललो वारंवार, मी गेल्या 1.5 वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, त्यांना स्मरणपत्र पाहते.
पण आता तुम्ही या ठिकाणी उद्घाटन केलंय, तुम्हाला माहिती आहे तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
100% गुन्हा दाखल होईल आणि आम्हाला शिवसैनिकांना त्याची फिकर नाही. आम्हाला नोटीस आधी झालेत आणि गुन्हा दाखल झाला तरी सगळे गुन्हे दाखल घ्यायला शिवसैनिक इथं तयार आहेत.
अगोदर ग्लोबल सिटी प्रकरणात तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता
FIR register आहे आणि आता पुन्हा नव्याने होईल, काय हरकत नाही. माझ्या मते ही निवडणूक होईपर्यंत तिकडे एक फाईल भरलेली असेल, आम्हाला शिवसैनिकांना त्याची फरक.
वकील साहेब, तुम्ही कशा प्रकारे पाहताय या सगळ्या गोष्टींकडे?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की महानगरपालिकेने अशा जे काही ज्या पूर्ण सुस्थितीत असणारे जे काही फक्त उद्घाटनासाठी जी रखडलेली कामं आहेत त्याची फक्त महानगरपालिकेने लिस्ट द्यावी. शिवसेना खंबीर आहे अशा प्रकारचे उद्घाटन घेण्यासाठी आणि त्या जोडीने उद्घाटन घेऊ ज्या शिवसेना स्टाईलने घ्यायची असेल ती. आणि मगाशी तुम्ही ज्या प्रकारे म्हणालात की ही मंदिरं तोडली जातात आहे, मुळामध्ये आजच्या घडीला दोन्ही विधानसभेमध्ये भाजपाचे सरकार आहे, भाजपाचे आमदार आहेत आणि भाजप स्वतः म्हणते की हिंदू खतरे में, जर एक हिंदू ह्यांच्याच काळात जर खतरेमध्ये असेल तर याचं फेल्युअर कुणाचं आहे? मंदिर तोडले जात असतील तर याचं फेल्युअर कुणाचं हे त्यांनी आत्मचिंतन करण्याची बीजेपीने गरज आहे.
पण त्याच्यामध्ये त्या पुरातत्व विभागाचं असं म्हणणं आहे की ते मंदिराच्या आतली जी काही खोली होती ती अनधिकृत खोली होती म्हणून आम्ही तोडली.
पण त्याच्यामध्ये जर अनधिकृत खोली होती त्या संदर्भातल्या न्यायालयीन लढाई किंवा खरोखर जर आत्मीयता असती ते वाचवण्यासाठी तर त्यांनी त्या प्रकारची न्यायालयीन प्रक्रिया केली असती, कायदेशीर प्रक्रिया केली असती, नियमाकुल केलं असतं. अनेक अनधिकृत प्रकरणे जर नियमाकुल केले जात असतील तर आमच्या हिंदू बांधवांचं मंदिरही नियमाकुल करण्याकरता त्यांना काहीच हरकत नव्हती.
खरं आहे. आपल्यासोबत यावेळेला उदय जाधव देखील आहेत. उदयजी, आता गणित समीकरण बदलणार आहेत, नवीन मित्र शत्रू होणार आहेत आणि जुने शत्रू नवीन मित्र होणार आहेत, कशा प्रकारे पाहता?
नाही, नवीन मित्र जुने शत्रू, जिथे चुकीची गोष्ट होणार तिथे शिवसेना या पद्धतीने उभी राहणारच, निषेध करणारच. आणि राहिलेल्या गोष्टी आहेत, जे कोणाच्या काळात झालाय काय झालंय हा आमचा प्रश्न नाही. आज या ठिकाणी आम्ही जो आलेलो आहोत तो प्रशासनाला वेळ नाही सांगता, तर प्रशासन महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काही ठिकाणी आपल्याकडे सांस्कृतिक भवन नाही आहे. Vasai Virar ची महापालिका क मध्ये आहे, क विचार टाकली जाते आणि आज आपण एवढा असताना Vasai विरारमध्ये फक्त लोकसंख्या वाढते, पण लोकसंख्या वाढत असताना ज्या गोष्टी घडायला पाहिजेत त्या आपण घडताना दिसत नाही. आणि गर्व असं का हम हिंदू आहे म्हणून आमचे बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांच्या आम्ही उद्धव साहेब आणि आम्ही सर्व शिवसैनिक आहोत. पण मंदिर तोडायचं काम हे भाजप सरकार करते आणि दाखवत आहे की बघा ते अनधिकृत, अरे अनधिकृत होतं त्याला अधिकृत करणार. Vasai Virar नाही तर महाराष्ट्रात देशात किती अनधिकृत मंदिर आहेत, पण त्या ठिकाणी कुठली कारवाई केली जात नाही. फक्त राजकारण करताना निवडणुका जवळ आल्या की हिंदुत्व पुढे काढायचं, कशी कारवाई करायची, हिंदूंच्याच भावनांना ठेच कसं पोहोचवता येईल, नंतर दाखवायचं बघा दुसरे समाज कसं करतोय, तुमच्यावरती हे कारवाई करतोय. ह्या सगळ्या गोष्टी फक्त राजकीय आहेत. शिवसेनेचे नगरसेवक उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या Vasai विरारमध्ये करून दाखवतील आणि तो खऱ्या अर्थाने Vasai विरारचा विकास असेल.
आपण जर पाहिलं तर शिवसैनिकांनी आता या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन केलेलं आहे, परंतु मुद्द्याचं जर बोलायचं झालं तर हे सांस्कृतिक भवन गेल्या 6 वर्षापासून असंच आहे. इतका पैसा खर्च करून जर अशी परिस्थिती येत असेल तर मग Vasai Virar शहराच्या जनतेने करायचं. वसईच्या किल्ल्यातील मारुती मंदिराच्या बाजूची जी काही खोली तोडलेली आहे त्याच्यावरून Vasai विरारचं राजकारण तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष एक मुख्य भूमिका घेताना आपल्याला दिसणार आहे. यामध्ये शिवसेनेचे फायरब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ Janya Mama हे काय भूमिका घेणार हे देखील पाहण्यासारखं ठरेल. मिळेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.